आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तडवळे तालुका खटाव येथे विश्वगंगा महिला संघाच्या वतीने महिला दिन उत्सवात पार पडला. यावेळी मानच्या नायब तहसीलदार योगिता ढोले तसेच सरपंच रुपाली खाडे उपस्थित होत्या. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन व स्वागत गीताने या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी गावातील अंगणवाडी सेविका संगीता हांगे, पुष्पा काळे, वैशाली वसव, छाया काळे, शकुंतला वसव तर मदतनीस आरिफा शेख, दीपाली साबळे, आशा बनसोडे, नम्रता साबळे उपस्थित होत्या. या तर आशा सेविका योगिता काळे, यास्मिन शेख तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिका Mane madam, Sethe madam, Dhole madam, Awale madam, Priyanka Khade madam व मगर मॅडम यांचा आज महिला विश्वगंगा ग्राम संघाच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी योगिता ढोले म्हणाल्या की आज महिला शिकून त्या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. ग्रामीण भागात महिला दिन साजरा होतोय याचा मला फार आनंद आहे. खऱ्या अर्थाने महिला दिनाचे सार्थक झाले. ग्रामीण भागातील महिला पुढे येऊन बचत गटाच्या माध्यमातून प्रगती करावी, तसेच त्यांनी व्यवसायाकडेही वळावे, त्यातून त्यांनी कुटुंबाची प्रगती करताना स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
तसेच भैरवनाथ विद्यालयातील शिक्षिका यांचाही श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे हाच महिला दिनाचा खरा उद्देश असल्याचे त्यांनी यावेळी बोल. आज सर्व क्षेत्रामध्ये महिलांनी प्रगती साधली आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनी आपली बचत गटाच्या माध्यमातून प्रगती साधावी असे त्या म्हणाल्या. महिला दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी विश्व ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ वैशाली पळे मॅडम, महिला सखी सौ स्वाती पळे, सौ तुळसा माळवे व वंदना फडतरे यांनी अतोनात परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वंदना फडतरे मॅडम यांनी केले, तर आभार महिला सखी स्वाती पळे यांनी मानले. यावेळी सरपंच रुपाली खाडे यांनी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, संपादक प्रतिनिधी, तडवळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि मी पण उपस्थित राहिले याचा मला आनंद होत आहे. कारण म्हणजे हा एक जागतिक महिला दिन आहे आणि माझ्या समोर माझ्या बाजूला बसलेल्या महिलांमध्ये मला आपण पण सर्व स्तरातल्या महिला आहे हे दिसतंय की आपल्या छोट्या भगिनी ज्या शाळेत जातात तिथपासून ते ज्यांनी आता त्यांच्या मुलांची लग्न बघितली असतील अशा सर्व महिला आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर हा पहिलाच जागतिक महिला दिन तडवळ्यात साजरा होत असेल तर तो जागतिक महिला दिन आजच आपल्या इथे जागतिक लेवलचा पोहोचला असं म्हणावं लागेल, कारण हा खूप काळापासून जागतिक महिला दिन होत होता, पण जर आपल्या गावात नाही आला तर त्याला काय करायचंय जागतिक महिला दिनाला. आणि महिला दिन म्हणून आज आपण एक दिवस साजरा करतोय खरं, पण मला व्यक्तिशः असं वाटतं की जसं की आपलं तडवळे गाव आणि माण खटाव हा एक दुष्काळग्रस्त भाग आहे आणि इथे महिलांच्याच सपोर्टवर सगळं पूर्ण घर आणि पूर्ण गावगाडा चाललेला असतो. कारण आता मी जरी तडवळे गावा गाव हे माझं माहेर आणि इथल्याच सगळं असलं तरी वडिलांच्या नोकरीनिमित्त आम्ही बरेच वर्ष कोकणात राहिलो. नंतर माझ्या नोकरीनिमित्त मी कोल्हापूर, जळगाव, अहमदनगर या ठिकाणी काम केलं आणि आता इथं आले. तर माझं व्यक्तिशः विशेष लक्ष असायचं की कुठल्या भागांमध्ये महिलांच्या आयुष्यावर कसा फरक पडतो त्या ठिकाणचा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
तर आपला हा भाग आहे हा पुष्कळसा दुष्काळग्रस्त भाग आहे, पण मला इथेच महिलांचं खरं म्हणजे महिलांना चांगलं वागणूक मिळते आणि महिलांना जास्त स्वातंत्र्य आहे असं आढळलं. जेवढा भाग सधन असेल तेवढ्यामध्ये महिलांना काम खूप कमी पडतं, म्हणजे त्यांना फक्त घरातच काम लागतं, शेतातलं काम लागत नाही. सधन भाग असला तर त्या ठिकाणी त्यांना पशुपालनाची जोड देण्याची आवश्यकता नसते, जी की आपल्या भागामध्ये पशुपालनाने एक क्रांतीच केलेली आहे. मग इथे महिलांचं काम खूप कमी असतं, परंतु महिलांना असं बाहेर जाता येत नाही, त्यांना भरपूर दहा तळ सोनं अंगावर असेल परंतु त्यांना म्हणजे फक्त घरातल्याच कामांमध्ये बांधून ठेवलं जातं. तसं आपल्या भागामध्ये प्रत्येक शेतीतलं काम महिलेला स्वतःच समजून करावं लागतं आणि ह्याच्यातून तिला एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळतं. जर जरी तिच्या मागे कष्ट असले तरी पण तिला घरातून बाहेर ह्या शेतात त्या शेतात जावं लागतं, समाजामध्ये ती मिसळते, तिला मुलांच्या शाळेमध्ये काय चाललंय काय नाही चाललं हे समजतं. काही कारणानं समजा आपल्या या महिला भगिनींवर वैधव्य आलं किंवा काय आलं तरी सुद्धा मला असं जाणवलं की आपल्या भागातल्या अशा महिला सुद्धा धीरानं एकमेकांची मदत घेऊन आपल्या मुलांना खूप चांगल्या प्रकारे वाढवतात. आणि ह्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा मला विशेष अभिमान वाटतो की सातारा जिल्ह्यामध्ये पूर्वापार म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या आधीपासून कर्मवीर भाऊराव पाटील असतील, त्याचबरोबर आता आपण ज्यांचं पूजन केलं महात्मा फुले, ज्योती.